श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गरीबी जाण्यापूर्वी मिळतात हे दहा संकेत. जेव्हा दारिद्र्य जाणार असेल आणि श्रीमंती येणार असेल तर तुम्हाला आधी हे सहा शुभ संकेत मिळतील. मित्रांनो, जेव्हा नशिबाच्या पुस्तकात अफाट संपत्ती लिहिलेली असते तेव्हा देव आपल्याला काही संकेत देऊन आधीपासून सूचित करत असतो. असे म्हटले जाते की नशिबात जे लिहिलेले जाते ते मिळाल्याशिवाय राहतच नाही. परंतु ते संकेत ओळखणे फार महत्त्वाचे आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. तर मग त्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊयात आपण आज, जे तुमच्या आयुष्यात सुखाचा पाऊस पाडणार आहेत. श्रीमंती होण्याची इच्छा कोणाला नसते? प्रत्येकालाच त्यांच्या आयुष्यात धनसंपत्तीचे अंबार हवे असते. परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असते. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर तिची कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्यांच्या आयुष्यात येऊ लागते. या संकेतामधून हे स्पष्ट होते की माता लक्ष्मी आली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशांचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्याचे नशीब चमकणार असते तेव्हा आपल्याला शास्त्रवचनामध्ये नमूद केलेले काही विशेष संकेत मिळू लागतात. जर आपण हे संकेत ओळखले तर आपल्याला यशाचा मार्ग सुलभ होईल. वास्तुशास्त्रामध्येही असे काही संकेत नमूद केलेले आहेत जे असे दर्शवते की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती आणि सुख आणि समृद्धी येत आहे. पण त्याआधी जर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर राहावे असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहून आपली उपस्थिती लावा, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सुद्धा कायम राहो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, कधी कधी असे घडते की जेव्हा आपण एखाद्याशी देवाणघेवाण व्यवहार करतो तेव्हा अचानक आपल्या हातातून पैसा खाली पडतात. सहसा आपण त्यास वाईट संकेत मानतो किंवा मनातून घाबरतो. पण हे सत्य आहे की ही घटना प्रत्यक्षात एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की आता आपल्या आयुष्यात धन संपत्ती येणार आहे. देवीच्या कृपेने अचानक मिळणारे धन तुमच्याकडे येण्यास तयार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या हातातून पैसे पडतील तेव्हा काळजी घेण्याऐवजी आनंदी व्हा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. मित्रांनो, जर आपण पहाटेच्या वेळी काही कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानक आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली तर त्याकडेही दुर्लक्ष करू नका. हा संकेत देखील धन लाभाची वेळ जवळ आहे. या वास्तुस्थितीचे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवारी जर एखादी कुमारी मुलगी पिवळ्या कपड्यामध्ये दिसली तर ती खूप शुभ मानले जाते. हे संकेत देवी लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहे आणि हे दर्शवते की सुख, समृद्धी आणि अफाट संपत्ती आपल्या जीवनात प्रवेश करणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही जरुरीच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि अचानक तुमच्या मार्गात मुंगूस आले तर घाबरू नका. हे एक वाईट संकेत नसणं चांगल्या संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. शास्त्रवचनानुसार मुंगसाने मार्ग कापणे हे संपत्ती मिळण्याचे प्रतीक मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती आणि मालमत्ता मिळणार आहे. म्हणूनच अशा संकेताकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. सकाळी जर एखादी गाय आपल्या घराच्या अंगणात किंवा रस्त्यावर केशर रंगाची गाय दिसली तर ती अगदी शुभ संकेत मानली जाते. याचा अर्थ थेट असा आहे की संकेत आहे की आपल्या नशिबात संपत्तीचे आगमन होत आहे. गायीला भाकरी देऊन आशीर्वाद घ्या आणि मनातच माता लक्ष्मीचे स्मरण करा. असे केल्याने संपत्तीचे मार्ग अधिक मोकळे होतात. आता स्वप्नाच्या शुभ संकेताबद्दल बोलूयात. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात कोरलेले मोती, हार किंवा मुकुट पाहिला असेल तर समजून घ्या की देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरात कायमस्वरूपी निवासस्थानी येत आहे. हे स्वप्न आपल्या आयुष्यात धन संपत्तीचे भांडार येणार असल्याचे संकेत आहे. तसेच जर एखाद्या पांढरा साप चावला तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. हे स्वप्न आपल्या आयुष्यात लवकरच अफाट संपत्ती येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. हे संकेत ओळखून तुम्ही माता लक्ष्मीचे आभार मानावे आणि तिची कृपा राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर आपल्याला स्वप्नात असे दिसले ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे देत आहे किंवा कुठूनही पैसे मिळत आहेत तर आपण समजावं की माता लक्ष्मी लवकरच आपल्या घरी येणार आहे, ज्यामुळे लवकरच संपत्ती मिळू शकेल. तसेच मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठलात आणि सर्वप्रथम तुम्हाला दही किंवा दूध पाहायला मिळाले तर हे देखील एक चांगले संकेत आहे. जर आपण सकाळी घरातून कामासाठी बाहेर जातो किंवा आपण कुठेतरी जात असाल आणि त्या मार्गाने आपण नवीन वर वधू पाहिले तर ते देखील खूप आपल्यासाठी एक अतिशय शुभ संकेत आहे. हे संकेत आपल्याला चांगल्या दिवसाबद्दल सांगत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, कधी कधी असे घडते की अचानक कोणता तरी पक्षी आपल्यावर बीट करतो तर त्या क्षणी आपण रागावतो किंवा त्याला वाईट शगुन मानतो, परंतु आपणास माहीत नाही की ही घटना खरोखर एक अतिशय शुभ संकेत मानली जाते. लोकसामान्यतेनुसार जर एखादा पक्षी आपल्यावर बीट करत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपला चांगला वेळ सुरू होणार आहे. हा संकेत आपले चांगले भाग्य वाढवणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बसणार आहे.
या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणूनच अशा वेळी रागवण्याऐवजी किंवा पक्षाला वाईट म्हणण्याऐवजी देवाचे आभार मानावे. मित्रांनो, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि अचानक एखादा साप किंवा माकड वाटेत दिसले तर त्यास वाईट शगुन मानू नका. शास्त्रवचनानुसार प्रवास दरम्यान साप किंवा माकडाचे स्वरूप हे संकेत आहे की आपल्या जीवनातील आर्थिक संकट आता दूर होणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपले चांगले दिवस येत आहेत आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. असे शुभ संकेत मिळाल्यावर चिंताग्रस्त होण्याऐवजी आनंदी व्हा. संपत्ती आणि सुख समृद्धीच्या आगमनाचे हे संकेत आपल्या मेहनतीने आणि चांगल्या कर्माचा परिणाम आहे. आपल्याला असा कोणताही अनुभव आल्यास त्या देवी लक्ष्मीची कृपा समजून तिची उपासना नक्की करा आणि हो, कृतज्ञता व्यक्त करा. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी आकाशात तुटलेला तारा दिसला तर तुम्ही ताबडतोब तुमच्या मनात कोणतीही इच्छा करावी. असा विश्वास आहे की जर आपण तुटलेला तारा पाहिल्यानंतर एखाद्याची इच्छा बद्दल मागणी केली तर तीस दिवसाच्या आत पूर्ण होण्याची शक्यता दिसते. मित्रांनो, कासवाचे स्वप्न पाहणे ते देखील एक अतिशय शुभ संकेत आहे, कारण भगवान विष्णूने एकदा कश्यपाचा अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या स्वप्नात एक कासव दिसला तर आपण मानावे की भगवान विष्णू तुमच्यावर खुश आहेत आणि सुख आणि समृद्धी तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, कधी कधी आपल्या जीवनात काही अनोख्या घटना घडत असतात ज्या आपण सामान्य डोळ्यांनी पाहतो, परंतु आपणास माहीत आहे की या घटनांमध्ये काही गुप्त संकेत लपलेले असतात ज्यामध्ये आपल्या चांगल्या काळाचा अभ्यास असतो. जर कोणत्या दिवशी आपण आपल्या घरातून निघताना वाटेत कुठेतरी मोर पाहिला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हा संकेत आपल्याला जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणून अशा क्षणाचे आभार मानून सकारात्मक विचारासह पुढे जा. या व्यतिरिक्त जर एखादा हत्ती अचानक आपल्या घराच्या मुख्य दाराजवळ आला आणि सोंड वर करून उभा राहिला तर चिंताग्रस्त होण्याऐवजी खुश व्हा. हा एक अतिशय शुभ संकेत आहे. हत्तीने अशा प्रकारे सोंड उचलण्यामुळे हे दिसून येते की आपल्या घरावर देवी लक्ष्मीचा विशेष कृपा आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या कुटुंबात आनंद, सुख आणि समृद्धी वाढत आहे. असे संकेत प्राप्त झाल्यावर आपल्याला मनात विश्वास ठेवा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. हे आपल्या मेहनतीचे फळ आहे जे आपल्याला आनंदी आयुष्याकडे नेतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला एखाद्या वेळी स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत.
हे एक संकेत आहे की आपले भाग्य आता मजबूत होईल. जर आपण एखाद्या मार्गावर जात असाल आणि उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसेल तर आपल्याला लवकरच पैसे मिळणार आहेत हे एक संकेत आहे. त्याचवेळी जर आपण सकाळी उठताच पूजेचा नारळ पाहिला असेल तर याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. मित्रांनो, कधी कधी आपल्याला सभोवतालच्या सामान्य घटना देखील आपला चांगला काळ सूचित करतात, परंतु आपण बऱ्याचदा त्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखादे झाड अचानक आपल्या घरासमोर अंकुरित झाले असेल तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत मानले जाते.